नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत भक्तीच्या त्रिसूत्रीबद्दल, म्हणजेच भक्तीची तीन सूत्रे, भजन, पूजन आणि सेवा. ही तीन सूत्र म्हणजे भक्तिमार्गाचा खरा आधार आहे. श्रीमद भगवद्गीता, भागवत, संत वाङ्मय सर्व ठिकाणी या तीन सूत्रांचा उल्लेख येतो. चला तर मग समजून घेऊया हे तीन सूत्र आपल्या जीवनात कसे प्रभाव टाकतात ते. तर पहिलं आहे भजन. भजन म्हणजे आत्म्याचं गाणं. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते या शंकराचार्यांच्या वचनात भजनचं महत्त्व दडलं आहे. भजन म्हणजे भगवंताच्या नामाचं गाणं, हृदयातून निघालेलं भक्तिपूर्ण गाणं, जे आपलं मन, शरीर, आत्मा एकवटून गातं. भजन हे संगीताचं स्वरूप असलं तरी ते केवळ रागतालापुरतं मर्यादित नसतं, ते आत्मानुभूतीपर असतं. भजन केल्याने मन शांत होतं, अहंकार वितळतो आणि हळूहळू आपली चित्तवृत्ती भगवंताकडे वळते. जसा एक लहान मुलगा आईचा जप करत असतो, तसंच आपलं मन परमेश्वराच्या आठवणीत गुंततं. संत तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीनाथा माझा चित्ती राम, गातो हरिनाम कंठी तुझे नाम. संत एकनाथ महाराज म्हणतात, हरिपाठाची गोडी घेऊन मन रमवावं हरिपाठात. भजन म्हणजे एक प्रकारचं ध्यान. जेव्हा आपण एकटक भगवंताचं नाव गातो त्यावेळी बाह्य जग विसरतो. हीच खरी साधना आहे. घरात दररोज किंवा आठवड्यातून एकदा तरी सामूहिक भजन केल्याने वातावरण पवित्र होतं. मुलांमध्ये आध्यात्मिक संस्कार रुजतात. पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालते. आता पाहूया पूजन म्हणजे काय. पूजन म्हणजे प्रेमाने अर्पण करणे. पूजन म्हणजे भगवंताचं मनोभावे अर्चन करणे. यामध्ये आपण मूर्ती, चित्र किंवा अंतःकरणातील भगवान यांना अन्न, फुले, दिवा, कपूर इत्यादी अर्पण करतो. पूजन हा एक संवाद आहे. आपण भगवंताशी संवाद साधतो, त्याला आमंत्रण देतो, सन्मान देतो आणि शेवटी कृतज्ञतेने नमस्कार करतो. विविध पूजन पद्धती आहेत. गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य याला आपण पंचोपचार पूजन म्हणतो. अधिक सखोल पूजनविधी जो आहे त्याला आपण षोडशोपचार पूजन म्हणतो. मनातून प्रेमाने केलेलं पूजन त्याला साधं पूजन किंवा त्याला आपण मानसपूजा म्हणतो. भगवंत विधीपेक्षा भावना बघतो. मनापासून एक फूल अर्पण केलं तरी ते स्वीकारलं जातं. श्रीकृष्णांनी गीतेतच सांगितलं आहे, पत्र पुष्पम फलम तोय यो मे भक्त्या प्रयच्छती. आता पाहूया पूजनाने काय साध्य होतं. तर पूजनाने आपल्या मनात नम्रता निर्माण होते, आपला अहंकार विरघळतो, देव आपल्याच घरात असल्याचा आपल्याला अनुभव येतो आणि सतत आपण देवाचं स्मरण करत असतो आणि सतत देवाचं आपल्याला स्मरण होत असतं.
घरात पूजन ही केवळ रूढी न मानता एक सजीव संवाद मानावा. रोजचा दिवा लावणं, ओवाळणं, एक मंत्र म्हणणं या गोष्टी आत्म्याला ऊर्जा देतात. आता पाहूया सेवा म्हणजे काय. सेवा म्हणजे कृतीतून केलेली भक्ती. सेवा म्हणजे केवळ दुसऱ्याला मदत नव्हे, ती भगवंताला अर्पण केलेली कृती आहे. ज्याप्रमाणे अर्जुन युद्ध करत असतानाही कृष्ण भक्त होता, तसंच आपल्याला कृतीमध्ये भक्ती आणायची आहे. काम मी करतो, पण ते परमेश्वरासाठी. संत रामदास स्वामी म्हणतात, कर्म करणे हेच भजन, तेच पूजन आणि तेच ध्यान. सेवा म्हणजे काय, तर मंदिरातील काम, पूजा, स्वच्छता ही झाली देशसेवा, देवसेवा. गरजूंना मदत, अन्नदान, शिक्षण ही झाली मानवसेवा. झाडं लावणे, निसर्गाची काळजी घेणे हे झाली प्रकृती सेवा. आईवडिलांची सेवा, घरातील जबाबदाऱ्या हे झाले घरगुती सेवा. जेव्हा आपण अपेक्षा न ठेवता सेवा करतो, तेव्हा ती खरी भक्ती बनते. कर्म केलं पण त्याचा अहंकार नाही ठेवला, हीच भक्तीची उच्चतम पातळी आहे. सेवा केल्याने अहंकार नष्ट होतो, दयाभाव वाढतो आणि आपण अधिकाधिक परमेश्वराशी जोडले जातो. तर मंडळी, भक्ती मार्ग सोपा आहे, प्रेमाचा आहे. भजनातून आपण भगवंताचं नाम घेतो, पूजनातून आपलं प्रेम अर्पण करतो आणि सेवेने त्या भगवंताला कृतीतून भेटतो. हीच भजन, पूजन, सेवा भक्तीची तीन सूत्रे आहेत, जी आपलं जीवन भक्तिमय करते, पावन करते आणि ईश्वराच्या सान्निध्यात नेते. भजन म्हणजे भावाने गाणं, पूजन म्हणजे प्रेमाने अर्पण करणे आणि सेवा म्हणजे कृतीने जगणे. ही तीन सूत्र जपली तर जीवन भक्तिमय, शांत आणि समाधानी होते. ईश्वर आपल्यातच आहे आणि तोच भजनात आहे, पूजनात आहे आणि सेवेत आहे. तर मंडळी, ही तीन सूत्र तुमच्या आयुष्यात यश, समाधान आणि आध्यात्मिक उन्नती घडो हीच प्रार्थना. हाच खरा भक्तीचा मार्ग आहे. तर मंडळी, जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक आभार. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.